नाशिकच्या समस्त क्रीडाप्रेमी आणि खास करून क्रिकेट रसिकांसाठी जोरदार, अतिशय आनंदाची आणि अभिमानाची बातमी. नाशिक जिल्हा क्रिकेट असोसिएशनचा युवा खेळाडू, आक्रमक डावखुरा सलामवीर साहिल पारख याची एकोणावीस वर्षांखालील वयोगटातील भारतीय संघात निवड झाली आहे. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या तीन एकदिवसीय मालिकेसाठीच्या भारतीय संघात साहिल पारखची निवड ही बी सी सी आयचे सेक्रेटरी जय शहा यांनी आजच घोषित केली आहे. पुदुचेरी येथे एकवीस ते सव्वीस सप्टेंबर दरम्यान एकोणावीस वर्षांखालील भारतीय संघाची ऑस्ट्रेलियाविरुद्ध तीन एकदिवसीय सामन्यांची मालिका होत आहे. भारताचा एकोणावीस वर्षांखालील क्रिकेट संघ इतर देशांशी आंतरराष्ट्रीय सामने खेळत असतो. तसेच I C सीतर्फे नियमितपणे एकोणावीस वर्षांखालील क्रिकेट विश्वचषकही आयोजित करण्यात येत असतो. नाशिकचा खेळाडू भारतीय संघात असावा हे स्वप्न अखेर पूर्ण झालंय. साहिलच्या रूपानं नाशिकचा खेळाडू भारतीय संघाचं प्रतिनिधित्व करणार आहे. युवा साहिल पारखची महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन एम सी एतर्फे नव्या दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस हंगामासाठी महाराष्ट्र संघाच्या रणजी ट्रॉफी स्पर्धेच्या शिबिरासाठी याआधीच निवड झाली आहे. साहिल पारीख सव्वीस एप्रिल ते बावीस मे दरम्यान झालेल्या भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बी सी सी आयतर्फे आयोजित national cricket academy N C एच्या राष्ट्रीय पातळीवरील शिबिरात सहभागी झाला होता. त्यापूर्वीच्या हंगामात देखील सोळा वर्षांखालील वयोगटात साहिलची निवड झाली होती. माजी कसोटीपटू व्ही व्ही एस लक्ष्मण प्रमुख असलेल्या एन सी ए बेंगळुरूतर्फे भारतातील भारतभरातील उदयोन्मुख युवा खेळाडूंसाठी हे शिबिर झालंय. साहिल पारखचे शिबिर नाडियाद येथे पार पडले. वेळोवेळी झालेल्या राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय स्पर्धेत केलेल्या लक्षणीय कामगिरीच्या जोरावरच एकोणावीस वर्षांखालील महाराष्ट्राच्या संघापाठोपाठ साहिलची यंदा एन सी एच्या राष्ट्रीय पातळीवरील खास शिबिरासाठी दुसऱ्यांदा निवड झाली होती. साहिलनं मागील दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या हंगामात राज्यस्तरीय आमंत्रितांच्या टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत वरिष्ठ खुल्या गटात खेळताना तीन सामन्यात एकशे चौऱ्याऐंशीचा स्ट्राईक रेटनी एकूण एकशे चौसष्ट धावा पटकावल्या. याच हंगामात इंदोर येथे झालेल्या बी सी सी आयच्या एकोणावीस वर्षांखालील विनू मंकड करंडक स्पर्धेत महाराष्ट्र संघानं बलाढ्य मुंबई संघावर एकशे पंधरा धावांनी विजेतेपद मिळवलं. भारतीय संघातील साहिलच्या या अतिशय गौरवपूर्ण आणि महत्त्वाच्या निवडीबद्दल नाशिक जिल्हा क्रिकेट संघटना आणि जिल्हा संघात तसेच जिल्ह्यातील क्रिकेट रसिकांमध्ये आनंदाचं वातावरण तयार झालंय. नाशिक जिल्हा क्रिकेट संघटनेचे चेअरमन विनोद शहा, सचिव समीर रकटे, जिल्हा क्रिकेट संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्य तसेच संघातील इतर खेळाडू आणि संघ प्रशिक्षक या सर्वांनी साहिलचं खास अभिनंदन करून स्पर्धेतील यशस्वी कामगिरीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.